दिग्दर्शक जब्बार पटेल एक होता विदूषकसाठी गाणी नादो महानोर यांच्याकडून लिहून घेत होते. त्यांनी सांगितलं महानोरांना की ह्या चित्रपटाची पटकथा हे सगळं पु ल देशपांडे लिहित आहेत आणि तुम्हाला एक सुंदरशी लावणी लिहायची. मग महानोरांनी अनेक लावण्या त्यांच्यासमोर दाखवल्या की बघा ह्यातली बघा त्यातली बघा. मग शेवटी सरते शेवटी एक लावणी जब्बार पटेल यांनी ती उचलली आणि त्यावेळी मधु कांबीकर यांच्यावर ती चित्रित करण्यात येणार होती. मधु कांबीकर हनुमान थिएटरमध्ये सर्वांना बोलवण्यात आलं. अशावेळी जब्बार पटेल तर होतेच, सोबत महानोर देखील होते, पु ल देशपांडे होते. पु ल देशपांडे यांच्या सुपत्नी सुनीताबाई देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि गीताचे बोल होते ते अर्थात भरलं आभाळ. या गाण्यामध्ये मोराचं वर्णन म्हणजे हिरवा मोर असं त्यांनी केलं, पण सुनीताबाई सरते शेवटी गाणं संपल्यानंतर म्हणाल्या की मोर हा निळ्या रंगाचा असतो, त्यामुळे हिरवा पण त्यांनी त्या गाण्यामध्ये नमूद केलं आणि निळा हा रंग निळ्या मोराचा हा देखील त्यामध्ये शब्द त्यांनी नमूद केला. त्यावेळी ही लावणी बसवताना बैठकीच्या लावणीसाठी खास करून यमुनाबाईंना बोलवण्यात आलं होतं. यमुनाबाई वायकर वयाच्या 80व्या वर्षी ती बैठकीची लावणी त्या ठिकाणी सादर करत होत्या आणि लक्ष्मीबाई कोल्हापूरकर त्या लावणीमधील बारकावे त्यांना सांगत होत्या. आणि आपणा सर्वांना माहीतच आहे की ह्या गीताने धमाल उडवली, ह्या लावणीनं, ह्या बैठकीच्या लावणीने धमाल उडवून दिली. हीच लावणी आपणा सर्वांसमोर सादर करण्यासाठी येत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया लावण्यवती भैरवी मेस्त्रीचं.
भरलं आभाळ पावसाळी पावना ग, भरलं आभाळ पावसाळी पावना ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. पिवळा पंखाचा पक्षी गाव सांगेना, पिवळा पंखाचा पक्षी गाव सांगेना, सांगेना बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. निळ डोळ्यावरी मी गोटांच्या परी, निळ डोळ्यावरी निळ डोळ्यावरी मी गोटांच्या परी, निळ डोळ्यावरी मी गोटांच्या परी. वाट पाहिली डोळा जड थांबेना, वाट पाहिली डोळा जड थांबेना. पिवळा पंखाचा पक्षी गाव सांगेना, पिवळा पंखाचा पक्षी गाव सांगेना, सांगेना बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. श्रावणाच्या सरी पानभर थरथरी, श्रावणाच्या सरी, श्रावणाच्या सरी पानभर थरथरी, श्रावणाच्या सरी पानभर थरथरी. हिरव्या मोराची थोई थोई थांबेना, हिरव्या मोराची थोई थोई थांबेना. पिवळ्या पंखाचा पक्षी गाव सांगेना, पिवळ्या पंखाचा पक्षी गाव सांगेना, सांगेना बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना.